दोघं पकडा. उकडा ना गाडी उकडा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
आज जालना येथे श्री भक्ती निवास या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना केलेली आहे. सहकुटुंब सहपरिवार आम्ही आरती केलेली आहे, महापूजा केलेली आहे. जालना जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. गणपती बाप्पा हे संकटाला धावून येणारे देव आहेत. शेतकरी सुखी समृद्धी व्हावा, धन धान्य पिकावं, बळीराजाला सुखी करावं, अशा प्रकारचं गणपती बाप्पाला आम्ही आज साकडं घातलेलं आहे. गणपती बाप्पा देशभरामध्ये आज स्थापना होते. लोकमान्य टिळकांनी ही प्रथा परंपरा चालू केली होती आणि देशभरामध्ये अशा प्रकारचा आनंद उत्सव साजरा केला जातो. भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम, अशा प्रकारचे देखावे, स्वच्छता अभियान असे उपक्रम आज गणपतीच्या स्थापनेपासून सुरू होतात आणि देशभरातले लोक या आनंद उत्सवामध्ये साजरी होतात. त्यामुळे ही प्रथा परंपरा लोकमान्य टिळकांनी चालू केली आणि आज देशामध्ये सगळीकडं आजपासून आनंद उत्सवाला सुरुवात होत आहे. आज श्री गणेश आलेले आहेत. आपल्याला सर्वांना, बंधू भगिनींना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.